नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो. तर उद्या आहे रक्षाबंधन व नारळी पौर्णिमा. त्याचबरोबर श्रावण महिन्यामधील उद्या श्रावणी तिसरा सोमवार आलेला आहे. हा एक अत्यंत दुर्मिळ योगायोग आहे. श्रावणी सोमवार दिवशीच रक्षाबंधन व नारळी पौर्णिमा आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं एकोणीस का वीस ऑगस्टला रक्षाबंधन साजरा करायचा, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, भद्रा काळ कधीपासून कधीपर्यंत आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला राखी बांधायची नाही, कोणत्या वेळेत राखी बांधायची आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर Seema's Corner या माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवी नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तो व्हिडिओ लगेच पाहता येईल. तर हिंदू धर्मामध्ये रक्षाबंधन सणाला विशेष महत्त्व आहे. भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असलेला हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते. भावाच्या सुखासाठी आणि उदंड आयुष्यासाठी ती देवाकडे प्रार्थना करते. भाऊ देखील लाडक्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याचे, तिला सुखी ठेवण्याचे वचन देतो. भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम कधीही कमी होत नाही, ते दिवसेंदिवस अधिक पक्के आणि वाढत जाते. तर यंदा रक्षाबंधनाचा सण, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे त्याबद्दल आपण सव सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर हिंदू पंचांगानुसार यंदा रक्षाबंधनाचा सण एकोणीस ऑगस्टला म्हणजेच उद्या सोमवारी साजरा करण्यात येणार आहे. रक्षाबंधन साजरा करण्यासाठी मुहूर्त दुपारी हा एक वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. प्रदोष वेळ रक्षाबंधन मुहूर्त जो आहे तर तो संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून आठ वाजेपर्यंत आहे. यंदा रक्षाबंधनाला भद्राचं सावट आलेलं आहे आणि रक्षाबंधन भद्र समाप्ती ही दुपारी दीड वाजता होणार आहे. रक्षाबंधन भद्रपुंचा ही सकाळी नऊ वाजून एक्कावन्न मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत राहील आणि रक्षाबंधनचा भद्राचा मुख जो आहे तर तो सकाळी दहा वाजून त्रेपन्न वाजेपासून ते दुपारी बारा वाजून सदोतीस वाजेपर्यंत आहे. आता पौर्णिमा तिथी पाहूया तर ती एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पहाटे तीन वाजून चार मिनिटांपासून ते रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर आपल्याला भद्रा काळामध्ये राखी बांधायची नाही, तर आपल्याला दुपारी जेव्हा भद्रा दीड वाजता संपणार आहे त्यानंतर आपल्याला राखी बांधायची आहे. त्यानंतर प्राचीन हिंदू धर्मसं ग्रंथ आणि महाकाव्यांमध्येही रक्षाबंधनाचा उल्लेख आहे. एका प्रचलित कथेनुसार महाभारतामध्येही जेव्हा भगवान श्रीकृष्णाचे बोट कापले गेले होते तेव्हा द्रौपदीने आपल्या साडी पदर फाडला आणि कृष्णदेवतेच्या रक्तबंबाळ झालेल्या बोटावर बांधला. द्रौपदीचे इतके प्रेम पाहून कृष्णदेवतेने बहीण म्हणून तिचे प्रत्येक संकटामध्ये रक्षण करण्याचे वचन दिले. तेव्हापासूनच रक्षाबंधन सणाची सुरुवात झाली असे मानले जाते.
तर रक्षाबंधन या सणाचे हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्व आहे. भाऊ बहिणीतील प्रेम आणि मायेचे प्रतीक म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहिणी आणि भाऊ पारंपरिक पोशाख परिधान करतात. बहीण भावाचे औक्षण करते, कपाळी टिळा लावून मिठाई भरून त्याला राखी बांधते. भाऊ आणि बहिणी दोघंही एकमेकांच्या सुखी जीवन, निरोगी आरोग्य, उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करतात. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त, भद्राकाळ कधी आहे, कधी संपणार आहे, याचबरोबर रक्षाबंधनाचा जो राखी बांधण्याचा मुहूर्त आहे याबद्दल माहिती पाहिली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.